गौडगावच्या मारुती मंदिरात निसार चांद शेखनी उचलला महाप्रसाद सेवेचा विडा. अक्कलकोट तालुक्यातील समर्थ रामदास स्वामी कालखंडात स्थापित नवसाला पावणारा आणि हाकेला धावणारा असणाऱ्या दक्षिणमुखी जागृत मारुती मंदिर हनुमान जन्मोत्सवाचे आयोजन करण्यात आले. कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा, महाराष्ट्रासह विविध राज्यातील भक्तगणांनी दर्शनासाठी अलोट गर्दी केल्याचे दिसून आले. भक्तांची गैरसोय होऊ नये यासाठी मंदिर समितीच्या वतीने दर्शन रांगाची व्यवस्था करण्यात आली होती. काल कीर्तनाचा कार्यक्रम करण्यात आला. हनुमान जन्मोत्सव निमित्त महारुद्राभिषेक, गजलक्ष्मी पूजा, शनी पूजा, होम हवन, यज्ञ, श्रीचा पाळणा व गुलाल कार्यक्रम संपन्न झाला, असे पुजारी ज्ञानेश्वर फुलारी यांनी सांगितले.
मी ज्ञानेश्वर फुलारे, जागृत मारुती देवस्थान पुजारी. आज दिनांक 23 एप्रिल 2024 रोजी हनुमान जन्मोत्सव निमित्त श्री जागृत मारुती देवस्थान गोडगाव बुद्रुक येथे विविध प्रकारचे कार्यक्रम आयोजित केले आहेत. 4 वाजता श्री महारुद्राभिषेक, नवग्रह पूजा, होम हवन, यज्ञ, गजलक्ष्मी पूजा, पाळणा कार्यक्रम, गुलाल उधळ कार्यक्रम झालेले आहे. आज ठीक 10 वाजता पालखी मिरवणूक होणार आहे. आलेल्या भक्तांना महाप्रसाद सोय करण्यात आलेले आहे व येथे आलेल्या भक्तांना भक्त निवासाची सोय सुद्धा करण्यात आलेली आहे. कुस्ती कार्यक्रम सुद्धा होणार आहे. येथे कर्नाटक, आंध्र प्रदेश, गुजरात येथील भक्तगण येत आहेत. आज कम से कम 20,000च्या पुढे भक्तगण येणार आहेत.
दरम्यान त्या निसार चांद शेख या मुस्लिम बांधवाने अन्नदान सेवेचा विडा उचलला. बजरंग बली की जय, जय सियारामचा नारा देत अवघा परिसर भक्तिमय झाला होता. त्यावेळी मंदिर समितीच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते, असे मंदिर समितीचे अध्यक्ष श्रीकांत खानापुरे यांनी सांगितले.
असल्यामुळे आणि हा दिवस मारुतीचे जन्मदिवस असल्यामुळे आणि खूप वर्षांनी हा योग आलेला आहे. त्यानिमित्ताने आज पहाटे श्री जागृत मारुती महारुद्राभिषेक, नवग्रह पूजा, शनी पूजा, गजलक्ष्मी पूजा इत्यादी कार्यक्रम करण्यात आले आहेत. आणि आलेल्या भाविकांसाठी श्री निसार चांद शेख राहणार पुणे यांनी महाप्रसादाची सोय केलेली आहे. आणि थोड्याच वेळात 9 वाजता श्री जागृत मारुतीचे पालखी मिरवणूक गावात गावभर होणार आहे. आणि आलेल्या भाविकांना दुपारी 12 वाजता महाआरती करण्यात येणार आहे. आणि दिवसभर भाविकांना मंदिर समितीतर्फे हनुमान चालीसा, महाप्रसाद इत्यादी सोयी करण्यात आलेली आहे. आणि तसेच उद्या कुस्तीचा पैलवानासाठी कुस्ती स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे.
आजच्या जन्मोत्सवानिमित्त, श्रीच्या जन्मोत्सवानिमित्त महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात इत्यादी देशातील इत्यादी प्रांतातून भाविक गौडगावला येत आहेत.
डॉक्टर हेडगेवार रक्तपेढीतून रक्त संकलन करण्यात आले. योगेश शिवानंद कोनापुरे, सचिव वंशी दिनेश बारसकर, अभिनय बासरगाव आदी भक्तांनी अन्नछत्र सेवेसाठी आपला अमोलाचा वाटा उचलला. यावेळी मंदिर समितीचे अध्यक्ष श्रीकांत खानापुरे, प्रकाश मेंथे, सिद्धाराम वाघमोडे, शिवानंद सोलापुरे, चौडप्पा सोलापुरे, भारत नवरे, परमेश्वर सुतार, ज्ञानेश्वर फुलारी, नंदकुमार वाघमाडे, शरणप्पा बमदे, बिरप्पा पुजारी, रमेश वाघे, श्रीमंत सवरदोट, मल्लीनाथ पाटील, मल्लीनाथ मंत्री आदींचा उपस्थिती होती.